नमस्कार. तर आजचा बेत आहे खिमा चाप. तर आज रविवार असल्यामुळे सर्वच घरी आहे, त्यामुळे म्हटलं चला आज खिमा बनवूया. तर त्यामध्ये थोडे चाप पण टाकणार आहे मी. तर इथे अर्धा किलो खिमा घेतलेला आहे आणि जवळजवळ एक पाव चाप आहे. तर चला सर्वात अगोदर आपण खिम्याला चांगला धुवून घेऊया. तर इथे खिमा 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे 2 कांदे वापरणार आहे मी. तर एक कांदा मी कापून घेणार आहे आणि एक कांदा मी भाजून घेणार आहे. कांदा जर भाजायला घेतला तर असं कांद्याला चीर पाडून घ्यायची, त्यामुळे काय होतो कांदा आतपर्यंत भाजला जातो. तर इथे एक कांदा घेतलेला आहे, ते कापून तव्यावर टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे मी आणि आता हे भाजून घेते. एक कांदा आपण गॅसवर भाजतोय आणि एक कांदा आपण तव्यावर भाजत आहोत. बरेचदा काय होतं, आपण बाजारातून नवीन तवा घेऊन येतो आणि मग त्या तव्याला ग्रीस करायला खूप वेळ लागतो. तर ही प्रोसेस तुम्ही करून बघा. रोज आपलं वाटण असतं, तर कांदा भाजताना तुम्ही नवीन तव्यावर थोडं थोडं करून टाका, तर काही दिवसातच तवा चांगला ग्रीस होऊन जातो. ते मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, हे देसी कोकोनट आहे, ते पण कांद्यासोबत भाजून घेऊया. एक चमच खसखस घेतलेला आहे, तर ते पण टाकून घेऊया. कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे, तर आता गॅस बंद करून खसखस टाकून देऊया.
आणि मसाले घेतलेले आहेत. तर एक चक्री फूल आहे, 3-4 लवंग आहे, काळी मिरी 7-8 आहेत, थोडीशी दालचिनी आहे आणि 3 वेलची आहे. तर मोठी वेलची पण तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकले नाही. चमच आहे. तर हे खडे मसाले भाजून घेऊया. काल मी धने, जिरे आणि बडीशोप घेतलं होतं, तर त्यातलं राहिलेलं आहे. तर हे जवळपास अर्धा अर्धा चम्मच आहे. तर अर्धा चम्मच धने आहे, अर्धा चम्मच बडीशोप आहे आणि अर्धा चम्मच जिरे आहे. तर हे पण मसाल्यामध्ये आपण टाकून घेऊया. लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून वाटून घेऊया. इथे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक वाटून घ्या. इथे मी 2 टमाटर घेतलेले आहे, तर 1.5 टमाटर वापरणार आहे. तर तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्तच वापरणार आहे मी. ह्या फळीने मी 4 चम्मच टाकून घेतलेले आहे. तमालपत्र टाकून घेऊया. इथे 2 तमालपत्र टाकलेले आहेत मी. मगाशी एक कांदा कापलेला तो टाकून घेते. कांदा आपला भाजून झालेला आहे, तर आता वाटण टाकून घेऊया. आणि इतकं वाटण शिल्लक आहे, तर हे मसाल्याची भाजी वगैरे केली तर त्यामध्ये टाकून घेऊया.
कांदा लसूण मसाला हा खूपच तिखट असतो, तर मिरची पावडर टाकताना मिरची पावडर थोडीच टाका. इथे पाऊण चम्मच हळद घेतलेली आहे. इथे पाऊण चम्मच तिखट घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला 2 चम्मच टाकणार आहे. 1 चम्मच धने पावडर टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथे मीडियम स्पायसी करणार आहे, तर त्यानुसार टाकलेलं आहे. तर आता खिमा टाकून घेऊया. तर आता इथे 1.5 टमाटर टाकून घेणार आहे. तर मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घ्या छानपैकी. आता गॅसची फ्लेम कमी करून घेऊया. आता हे असं झाकण घालून ह्या झाकणावर पाणी टाकून देऊया. हे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे झाकणावर. तर त्याचा फायदा असा होतो की पाणी पण गरम होतं आणि जो मसाला आहे तर तो जळत नाही. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण 2 ग्लास पाणी टाकलं होतं, तर आता जवळपास हे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी राहिलेलं आहे. तर आपण खिमा चेक करून घेऊया. तर इथे जे गरम झालेलं होतं पाणी ते टाकून घेतलेलं आहे. तर याला अजून कमी आचेवरती छानपैकी शिजवून घेऊया. शिजलेलं आहे, तर कोथिंबीर टाकून घेऊया.